राहुल, जरा दांडकी घे रे, दांडकी घे जरा आपली.
अहो दादा, कश
प्लीज पिल्लू, सोड रे हा राग.
हॅलो.
एवढं प्रेम करणार आणि तू माझ्यावर नफरत करतो, मला काय वाटत असेल रे सोनू?
हॅलो, कोण बोलतोय?
हॅलो, काय झालं मेहुनीदा? मेहुनीदा, काय झालं? हॅलो.
हॅलो.
कोण बोलतो रे तू?
दादा, तुम्ही कोण बोलताय दादा?
माझ्या मेहुनीला त्रास का द्यायला लागलाय तू?
हो दादा, मी कुठे दिला त्रास?
मग ती रडाय कशी काय लागल्यात?
तिकडूनच मला फोन आला.
हा?
हो दादा, मला तिकडूनच फोन आला.
अरे, तुला कळतं का? कोण कोण आहे तू? कुठनं बोलतोय तू?
मी कोल्हापूरहून बोलतोय.
येऊ का कोल्हापुरात? राहुल, जरा दांडकी घे रे, दांडकी घे जरा आपली.
अहो दादा, कशाला उगाच मारामारी पण अहो,
नाही, नाही, तू तू कुठे आहे आता? कुठे आहे तू आता? पत्ता पत्ता सांग मला. कोल्हापूर पत्ता कुठला आहे तुझा?
दादा, पत्ता कशाला लागतोय तुम्हाला?
अरे, तू जरा कुठे आहे आता? कुठे आहे? थांब जरा, एक मिनिट, एक मिनिट थांब. हे आपली गाडी काढली का रे?
अहो दादा, हो, कशाला राव भांडणं बिंडणं? अहो सॉरी दादा.
सॉरी म्हणजे काय? थांब जरा 2 मिनिटं. माझ्या मेहुनीला रडवली ना तू, तुला सांगतो मी काय असते.
अहो नाही, अहो मी कुठं रडवले राव?
मी कोण बोलतोय माहिती आहे का तुला?
कोण बोलताय?
मी ओम्या बोलतोय दादा. मी प्रँक करतो.
कोण हो ना?
मी प्रँक करतो दादा इंस्टाग्रामवर. मला सागरनं नंबर दिलेला.
कोण, पप्प्या?
हो हो, सागर कदम.
हा, ते पप्प्या रांड्याला थांबारा, फोन करतो. रांड्याचा आमचा स्कॅम टाकायला घेऊन ना. ठेवा फोन, तुम्ही ठेवा. रांड्या एक गांडीत किडा वळवायला.